दक्षिण मध्य मुंबईतून महाआघाडीतील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार एकनाथ गायकवाड यांच्या निवडणूक प्रचारासाठी सुनियोजन करण्याकरता कार्यकर्ता मेळावा आणि मार्गदर्शन चेंबूर येथील नालंदा सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसंच इतर पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. यावेळी संजय निरुपम यांनी कार्यकर्त्यांना पैसे वाटप करा असं म्हणत माझ्याकडे तर पैसे नाहीत, पण एकनाथ गायकवाड यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, त्यांनी कार्यकर्त्यांना ते द्यावे असं निरुपम यांनी गायकवाडांना म्हणाले. त्याचबरोबर सभा संपल्यावर पुन्हा कार्यकर्त्यांना उद्देशून विशेषतः परप्रांतीय कार्यकर्त्यांना संजय निरुपम म्हणाले की मतदानाच्या दिवशी कोणीही गावी जाऊ नका, तिकीट काढलं असेल तर ते रद्द करा, त्यांना मतदानानंतर एकनाथ गायकवाड तिकीट काढून देतील. हिंदी आणि भोजपुरी भाषेत ते म्हणाले. त्यावर एकनाथ गायकवाड निरुपम यांना हसत हो म्हणाले.
इनका भी अट्ठाईस उनतीस तारीख से कैंपेन शुरू होने जा रहा है. जबरदस्त कैंपेन करेंगे, खूब सारा पैसा लुटाएंगे. इतना पैसा तो हमारे पास नहीं है, गायकवाड़ साहब के पास थोड़ा बहुत है ज्यादा, वो तो संभालेंगे बेचारे. ठीक है ना, चले ना जरा सर्व सर्व कार्यकर्ता सर्व कार्यकर्त्याचा जरा ख्याल करा आपण. सर्वांना एकदम पैसे द्या चांगला रीतीने, जास्ती नाही म्हणा, लेकिन जो चाहिए देना चाहिए.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.